मनपा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी एकत्रित निवडणुका लढणार नसल्याचे संकेत. महापालिका निवडणुकांसाठी उद्धव राज ठाकरे एकत्र येणार, महाविकास आघाडीशी याचा संबंध नाही, संजय राऊत यांचं वक्तव्य. मुंबई बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंची युती उत्कर्ष पॅनलमध्ये ठाकरेंची शिवसेना एकोणीस तर मनसे दोन जागे लढणार. अठरा ऑगस्टला पार पडणार मतदान. उद्धव ठाकरे यांच्या मागील रांगेत बसण्यावरून विनाकारण राजकारण, शरद पवार यांच्याकडून ठाकरेंचं समर्थन. राहुल गांधींच्या आरोपांकडे लक्ष देण्यापेक्षा ठाकरे कुठे बसलेत यावर लक्ष, पवार यांची टीका. राहुल गांधींच्या आरोपांवर निवडणूक आयोगाकडून उत्तराची अपेक्षा, मात्र भाजपा उत्तर देत आहे, शरद पवार यांची टीका. राहुल गांधींनी केलेल्या आरोपांची सखोल चौकशी व्हावी, पवार यांची मागणी. वरईमध्ये एकनाथ शिंदे आदित्य ठाकरे आमनेसामने, वादाला नवं वळण. शिंदे शिवसेनेच्या महिला शाखा प्रमुखाची आमदार सुनील शिंदे यांच्या मुलाविरोधात तक्रार, धक्काबुक्की केल्याचा आरोप. कबूतरखाना बंद झाल्यानंतर पक्षीप्रेमींची अनोखी कल्पना, कारच्या टपावर ट्रे ठेवून कबुतरांसाठी दाणा पाण्याची सोय. माधुरी हत्तीणीबाबत सोमवारी सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका, मुंबईतील बैठकीनंतर मसुद्यावर शिक्कामोर्तब. पुण्यातील वृक्षतोडीच्या मुद्द्यावरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा संताप. कुठून पुण्याचा पालकमंत्री झालो असं वक्तव्य, जो उठतो तो उपदेश करत असल्याची खंत केली व्यक्त. मनसे आणि Pune महापालिका आयुक्त वाद प्रकरणात कारवाई. आयुक्तांच्या कार्यालयातील दहा सुरक्षा रक्षकांची बदली. आयुक्त नवल किशोर राम यांची बैठक सुरू असताना मनसेनं घातला होता गोंधळ. Solapur मधील शरणू हांडे अपहरण प्रकरणात आणखी दोन आरोपी ताब्यात. राकेश कुदरे, श्रीकांत सुरपुरे या दोघांना कर्नाटकमधील इंडी गावातून पोलिसांनी घेतलं ताब्यात. रक्षाबंधन आणि सलग सुट्ट्यांमुळे मुंबई Pune एक्सप्रेसवेवर मोठी गर्दी. वाहतूक कोंडीमुळे वाहतूक संथ गतीनं सुरू. अनंत चतुर्दशीची सार्वजनिक सुट्टी गौरी विसर्जनाच्या दिवशी देण्याच्या निर्णयावर मुंबई गणेशोत्सव समन्वय समिती नाराज. अनंत चतुर्दशीची सुट्टी पूर्ववत करण्याची मुख्यमंत्र्यांकडे केली मागणी. Pune ते Nagpur दरम्यान उद्यापासून धावणार वंदे भारत एक्सप्रेस. उद्घाटनाआधीच वाद सुरू, वेळ आणि तिकीट दरांवर नाराजी. वाल्मिक कराड समर्थकांच्या गुंडगिरीचा आणखी एक व्हिडिओ समोर. दमदाटी करत तरुणाला माफी मागायला लावल्याचा व्हिडिओ व्हायरल. अन्नाच्या विरोधात कुठलीही पोस्ट करायची नाही अशी दिली धमकी. भाजपाचे नवे राष्ट्रीय अध्यक्ष असणार तरुण, पक्षानं पिढीतील बदलाची दिली संघाला माहिती. निवड कधी होणार याची उत्सुकता.
डोनाल्ड ट्रम्प यांच्या टेरिफ घोषणेनंतर अमेरिकन कंपन्यांनी रोखल्या भारताच्या ऑर्डर्स. कापड निर्यातदारांनाही शिपमेंट थांबवण्याची केली विनंती. वस्त्रोद्योग कंपन्यांची चिंता वाढली. उजनी धरण आज पहाटे शंभर टक्के क्षमतेनं भरलं. उजनीमध्ये एकूण साठवण क्षमतेच्या एकशे सतरा टीएमसी पाणी साठा. Pune, Solapur आणि नगर जिल्ह्यातील पाण्याची चिंता मिटली. रात्रभर झालेल्या मुसळधार पावसानं दिल्लीला झोडपलं. पावसामुळे दिल्लीतील रस्ते पाण्याखाली, रस्त्यांना तलावाचं स्वरूप. साचलेल्या पाण्यातून वाट काढताना वाहन चालकांची कसरत. उत्तर प्रदेश, बिहार, हिमाचल प्रदेशमध्ये पाऊस आणि पूरस्थितीमुळे पावसानं जनजीवन विस्कळीत. शेकडो गावांचा संपर्क तुटला. अनेक ठिकाणी शाळा बंद. भावा बहिणीच्या प्रेमाच्या नात्याचा सण आज देशभरात होतोय साजरा. घरोघरी रक्षाबंधन. सीमेवरील जवानांनाही बहिणींनी बांधल्या राख्या. राज्यामध्ये रक्षाबंधनाचा उत्साह. राजकीय नेत्यांनी साजरा केला रक्षाबंधन. यशोमती ठाकूर, अंबादास दानवे, गोपीचंद पडळकर, पंकज भोयर यांनी साजरा केला रक्षाबंधन सण. रक्षाबंधनाला भावाकडून बहिणीला जीवनदानाची अनोखी भेट. मुलुंडच्या फोर्टिस हॉस्पिटलमध्ये यकृतदान करत वाचवले बहिणीचे प्राण. गुजरातच्या भावा बहिणीचं अनोखं रक्षाबंधन. सात महिन्यात सोन्याची किंमत सव्वीस टक्क्यांनी वाढली. जानेवारी ते जुलै दरम्यान सोन्याच्या किमतीमध्ये वाढ. व्यापार युद्धामुळे सोनं महागलं.